नुकतीच मंत्रालयाच्या उपहारगृहात वाढपी पदासाठी 100 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात आली आणि त्यातून 12 पदवीधर उमेदवारांना नोकरी मिळाली. या सगळ्यात प्रश्न असा आहे की मंत्रालयातले वाढपीही उच्चशिक्षित निवडणारं प्रशासन राजकारण्यांनाही हेच निकष का लावत नाही?
लेखी परीक्षा घेऊन वाढपी पदाची भरती. मंत्रालयाच्या उपहारगृहात आता पदवीधर वाढपी. वाढप्यांसारखी राजकारण्यांची परीक्षा का घेऊ नये? ही बातमी राज्यातल्या सुशिक्षित बेरोजगारीचं यथोचित दर्शन घडवतीये. तशीच ते कळीचा मुद्दाही उपस्थित करू पाहतीये. मंत्रालयाच्या उपहारगृहात नुकतीच वाढपी पदासाठीची भरती झाली. यासाठी किमान चौथी उत्तीर्ण अर्हता ठेवण्यात आली होती. मात्र या पदांसाठी चक्क स्पर्धा परीक्षेसारखी लेखी परीक्षा घेतली गेली. यामुळे झालं काय, तर परिस्थितीनं हतबल झालेल्या पदवीधर उमेदवारांनी ही नोकरी मिळवली आणि ते वाढपी झाले.
मंत्रालयाच्या वाढपी या पदाकरता 13च पदं होती. एकूण 7,000 अर्ज आले आणि त्यातले 3,400 जवळजवळ मेरिटमध्ये आलेले आहेत आणि या सर्व उच्च शिक्षित आहेत आणि त्यांचीच निवड होण्याचं त्या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. बाह्य यंत्रणेमार्फत एका एजन्सीला कंत्राट देऊन ही परीक्षा घेतलेली आहे. वास्तविक पाहता या राज्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण एवढं प्रचंड आहे की उच्च शिक्षितांना सुद्धा नाईलाजाने या नोकऱ्या कराव्या लागत आहेत आणि खरोखरच जे शिक्षण घेऊ शकलेले नाहीत परिस्थितीनुसार त्यांना मात्र कुठेच नोकऱ्या मिळत नाही. असं एक विदारक चित्र या राज्यामध्ये दुर्दैवाने निर्माण झालेलं आहे.
अर्थातच कोणालाही रुचणार नाही अशी ही अन्यायकारक भरती प्रक्रिया. अर्धशिक्षितांच्या नोकऱ्या खाणारी आणि शिक्षण आपल्याला सन्मानाची नोकरी देईल या भावनेनं पोटाला चिमटे काढून शिकणाऱ्यांना नाउमेद करणारी.
आज ही जी घटना घडली आहे की मंत्रालयातील वाढपी पदासाठी जर ग्रॅज्युएट मुलं येत असतील इंटरव्ह्यूसाठी आणि जर स्पर्धा परीक्षा घेतली जात असेल तर ही अत्यंत लांछनास्पद गोष्ट आहे सरकारसाठी. याचं कारण असं की बेरोजगारी इतकी वाढली आहे की ग्रॅज्युएट झालेली मुलंही अशा नोकरीसाठी, म्हणजे ती काय कमी लेखायचं कारण नाही, पण त्या ग्रॅज्युएट झालेल्या मुलांना त्यांच्या पात्रतेची नोकरी मिळायला हवी आणि ती मिळत नसल्यामुळे ही आज परिस्थिती भारतावर अवलंबलेली आहे.
तर आपले मंत्री जर चौथी, पाचवी, सहावी शिकत असेल, त्यांना तुम्ही संधी देताय, तर आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना तुम्ही संधी का देऊ शकत नाही, असं माझं मत आहे. आणि आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना तुम्ही संधी दिली पाहिजे, जेणेकरून ते विद्यार्थी पुढंपर्यंत पोहोचतील व त्यांना बेरोजगारपासून वंचित आहेत ते त्यांना रोजगार मिळून त्यांचं कुटुंब भागू शकेल.
लोकांनी विचारलेला हा प्रश्न रास्त आहे. जर राजकारण्यांच्या मंत्रालयात वाढपी पदवीधर असणार आहेत तर राजकारणी उच्च शिक्षित असावेत ही अपेक्षा करायला काय हरकत आहे? राजकारणात एंट्रीसाठी शिक्षणाची अट का नसावी? हा प्रश्न राजकारणी मंडळींनी स्वतःला विचारायला हवाय. म्हणजे यापुढे नोकरीच्या आशेनं अर्ज करणाऱ्या चौथी पास उमेदवारांची स्पर्धा परीक्षा घेण्याचा नैतिक अधिकार त्यांना मिळू शकेल. Raju Sonawane, Saam TV, Mumbai.